काय आलं का बघा.
किती गेलं त्याने?
हा, इथं तर
2888.
आलं नाही.
ते कुठला ऍप आहे दाखव. कुठला ऍप आहे?
हिस्ट्री मध्ये येत नाही का?
कुठला फोन पे ते?
इथं येत नाही.
फोन पे, फोन पे.
मग ते केला कसं काय? आलं कसं काय नाही?
हे इकडं आलंच नाही.
येत नाही तसं.
मग कसं येत नाही? दाखव ना कोणता ऍप आहे ते.
मग कसं येत नाही? मग तू सगळ्याला सगळ्याच्या आता बोललो असतो तुला.
ते कोणता ऍप आहे दाखव की. ते कुठला फोन पे आहे?
डफरीन चौकातील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरून टाकी फुल केली. त्यानंतर बनावट फोन पेवरून पैसे ट्रान्सफर झाल्याचे दाखविले. मात्र पेट्रोल चोरणाऱ्या महिलेला संशय आला. त्यांनी तरुणाला थांबवून अकाउंट तपासले, मात्र पैसे ट्रान्सफर झाले नसल्याचे लक्षात आले. चोरी पकडल्यानंतर तरुणाने माफी मागून दुसऱ्या ॲपवरून पैसे पाठवले. हा प्रकार शनिवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडला. डफरीन चौकातील पेट्रोल पंपावर एक तरुण पेट्रोल भरण्यासाठी आला. तो पेट्रोल सोडणाऱ्या महिलेच्या ठिकाणी गेला. त्याने 1100 रुपयांचे पेट्रोल सोडण्यास सांगून मोटारसायकलची टाकी फुल करून घेतली. दरम्यान त्याने स्कॅनरची मागणी करून त्यावर 1100 रुपये पाठवले. तसा मेसेजही त्याने सेल्समन महिलेला त्याच्या मोबाईल स्क्रीनवर दाखवला. मात्र महिलेने स्वतःच्या जवळील असलेला मोबाईल तपासला, त्यात पैसे ट्रान्सफर झाले नसल्याचे दिसून आले. तरुणाला विचारणा केली असता त्याने माझ्याकडून तर पैसे ट्रान्सफर झालेले आहेत असे सांगू लागला. महिलेने आपल्या अन्य सहकाऱ्यांच्या मोबाईलवर पैसे आले आहेत का याची खात्री केली, मात्र पैसे कोणाच्याच खात्यावर जमा झाले नव्हते. तेव्हा त्यांना संशय आला. पुन्हा एकदा प्रक्रिया करून दाखव असे म्हटल्यावर तो फोन लावल्यासारखे करून बाजूला गेला. मित्राला फोन करून त्याने पैसे ट्रान्सफर केले.
बोला काका, बोलायला लावा त्याला.
हा बोल, तू जे काल केला कृत्य ते बोल. बोल, काल काय केला तू कृत्य? पंपावर आला, 1300 रुपयाचं पेट्रोल भरला, ॲपने भरला ना, पैसे आले का आम्हाला ते सांग तोंडात तुझ्या आता.
1300 रुपये फोन पे केले होते, त्यांना गेले नाही.
हा, पण कसं गेले नाही ते सांग आता.
फोन पे चुकीचं केलो मी. मला माफ करा म्हणून सांग, एवढं संपलं की विषय. मला माफ करा. यांचे पैसे मारलो होतो म्हणून सांग. त्यांचे पैसे मारलो होतो ते दिलो नाही.
पेट्रोल भरला आणि 1100 रुपयाचा पेट्रोल भरला आणि स्कॅन केला आणि मग आला म्हणून सांगितलं मुलांना. मुलाकडे तो स्कॅन दिसला नाही. तर मला तिथं बोललो मुलाने किंवा स्कॅन दिसत नाही. मी माझ्या मोबाईलला बघितलं, माझ्या मोबाईल स्कॅन दिसला नाही. मग त्याला म्हणलं स्कॅन दिसत नाही, तो झाला म्हणतो तो मला दिसला नाही आहे. मग परत बघू म्हणलं, माझा मोबाईल बघितला, माझ्याकडे दिसत नव्हता, त्याकडे दिसत होता. म्हणलं मग सर्व काय प्रॉब्लेम असेल तर थांबा म्हणला. तो परत साईडला गेला. मग कोणाकडनं तरी त्यांनी परत टाकायला लावला, ते पैसे परत माझ्याकडून आले. आल्यानंतर ते पैसे आले म्हणून सांगितलं, तो गेला निघून असं.
किती वेळा झालेला आहे आणि किती रुपयांचे ट्रान्झॅक्शन होते?
आता नाही सर, ते 1100 रुपयाचं ट्रान्झॅक्शन होतं. किती वाजता मी कसं सांगू शकणार असं की हा पहिला प्रकार होता आलेला. तो आलेला ते घडलं, ते समोर घडलं त्यावेळेस त्यांनी लगेच केलं. असे बरेच होते, बरेच वेळेस होते असं की पैसे येतात त्यांचं होत नाही, सर्व डाऊन आहे म्हणतात ते करते, परत भावाकडनं बहिणीकडनं असं कोणाकडनं असे पैसे टाकते त्यांनी. आता बरेच कस्टमर होते असं सर्व डाऊन असतं तर होते. ॲक्च्युली म्हणजे आम्ही कसं ओळखू शकत नाही की हा फ्रॉड आहे काही, कसं ओळखणार त्याच्याकडनं? मग त्यांनी लगेच दिलं पैसे. असं काही फसवणूक होऊ नये, मग प्रत्येकाने सतर्क राहावं. आता ते स्कॅन कोड झाल्याशिवाय त्यांना कस्टमरला सोडू नये.
किती वेळ लागतो ते ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर? बोगस जर ट्रान्झॅक्शन झालं तर किती वेळ लागतो आणि ते तुम्हाला कसं कळतं?
एक एक अर्धा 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 मिनिटं एक मिनिटानंतर ते येतं आमच्याकडे, येताना त्याच्याकडे रिटर्न जातं. दोन्हीपैकी एक होतं. झालं तर त्यांच्याकडे रिटर्न आमच्याकडे नाही आलं तर आम्ही थांबवून घेतो. आमच्याकडे आल्यानंतर त्यांना सोडतो, तोपर्यंत त्यांना सोडत नाही.
यामध्ये नेटवर्क इश्यू असण्याची शक्यता आहे त्याच्यामध्ये
हो आहे, गेट नेटवर्क इश्यू आहे, आहे दररोज इश्यू आहे, त्यामुळे येतो. त्यामुळे आम्हाला काय कळत नाही का फ्रॉड आहे का काय ते. पण नंतर काय होतं, आमच्याकडे पैसे घेतो, त्याने ते देते पैसे कोणाकडनं मागून घेते ते पैसे, तर मग ते आमचे पैसे मिळाले तर आम्ही त्यांना सोडून देतो.
म्हणजे तुमच्या कर्मचाऱ्यांनी व्हिडिओ पण काढलेला आहे आणि त्या संदर्भात त्याला बोललंही आहे, तरी मात्र त्याच्यावर कुठल्याही प्रकारची तुम्ही ऍक्शन घेतली नाही.
हो, आता किती मग आमच्या पैसे घेतले मी. आता प्रत्येक चांगले कस्टमर जातात ना, वाईट कस्टमर, दोन्ही कस्टमर आम्हाला कसं ओळखणार आम्ही काय कसं काय? आम्हाला जे काय आम्ही पेट्रोल घालतो त्याचे आम्हाला मोबदला मिळाला, मग आम्ही त्याला सोडणार. आम्ही कसं त्याला हे करू शकतो की तो गुन्हेगार कसं आम्ही हे करू शकतो?
तो याच्या अगोदरही केला होता असा प्रकार कर्मचारी.
नाही, आमच्याकडे आले की पैसे घेतात आणि दिले जातात. असं बऱ्याच वेळेस होतं असं. आता बरेच कस्टमर आता यांचे पण काय वेळेस येतात कस्टमर, त्यांचं काय वेळेस स्कॅन होतं, काय वेळेस होत नाही, सर्व्हर डाऊन असतो, प्रॉब्लेम असतो, त्यावेळेस परत त्यांनी आणून देतात पैसे, काय काय घरी येऊन दुसऱ्या दिवशी आणून देतात. असे काय प्रकार घडतात आमचं, नाही असं नाही.
पोलिसात काय ह्या बाबतीत तक्रार पोलिसांची काय विचारणा?
नाही, अजून काय आम्ही केलेले नाही. आमचं तसं अजून परत आला तो अवश्य त्यांना पकडून ठेवू आम्ही पोलिस करत 100%.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.